अंतर्मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल स्टार सिटी राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी सगळीकडे वाटी कृपा हे काही हिर खजल आहे हिचा फूल आहे सजाफाऊस म्हणून झालं चांगलीच ठेवती हे हिर खर इतर फायदे पाणी पाहिजे दोन दिवस अनेक आता मुंबईला गेल्यावर मुख्यमंत्री सगळ्या लोकांना वेळ घ्यायची प्रश्न बांधायचे काही कर्चा आदर करा असा आधी करायचा काही गोष्टी होती चांगली गोष्ट ज्या जाती चार महिन्या आम्ही चार महिन्यांनी म्हणतोय की सरकार आणायचं किंवा सत्ता बदलायची काय नेमकं मग मराठा आरक्षणाचा प्रश्न गंभीर होत नाही